नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार होतो 27 सप्टेंबर रोजीचा महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर मान्सूनचा जो परतीचा प्रवास आहे तो अजूनही गुजरातच्या उत्तर भाग, याचबरोबर जोधपूर, जैसलमेर म्हणजे राजस्थानचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये सध्या स्थित आहे. कारण की बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब क्षेत्र तयार झालं होतं ते आता कमी दाब क्षेत्र महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्राच्या उत्तरेला, याचबरोबर खानदेश या भागामध्ये सध्या स्थित आहे. त्यामुळे परतीच्या प्रवासाला थोडा अडथळा निर्माण झालेला आहे. येणाऱ्या 24 तासाचा जर विचार केला तर येणाऱ्या 24 तासामध्येही राज्यभराचा जो उत्तरेकडील भाग असेल म्हणजे खानदेश असेल, पश्चिम महाराष्ट्र उत्तरेकडील भाग आणि कोकणाचा उत्तरेकडील भाग या भागामध्ये मुसळधार, काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. मात्र जो दक्षिणेकडील भाग असेल म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिण भाग, सांगली, कोल्हापूर, साताऱ्याचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर सोलापूर या भागामध्ये पावसाची हळूहळू विश्रांती होण्याची शक्यता आहे. येणाऱ्या 24 तास राज्यात पावसाचा विचार केला तर सर्वाधिक पावसाची शक्यता आहे म्हणजे कोकणाचा उत्तरेकडील भाग आणि खानदेश. सर्वप्रथम कोकणाचं जर पाहिलं तर ठाणे, पालघर, पनवेल, कल्याण, वाडा, जव्हार, मोखाडा, वसई, याचबरोबर मुंबई शहर असेल, उपनगर असेल या भागामध्ये जोरदार, काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता येणाऱ्या 24 तासामध्ये म्हणजे आज रात्रीही त्या ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर रायगडचा संपूर्ण जिल्हा या भागामध्येही मध्यम, काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर रत्नागिरीचं जर पाहिलं, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्याचा जो कोस्टल एरिया आहे म्हणजे समुद्र सपाटीचा भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र जो पूर्वेकडील भाग असेल, घाटमाथ्याचा भाग असेल त्या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण व काही ठिकाणी तुरळक सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आपण पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्रात अहमदनगरचं अकोले, संगमनेर, श्रीरामपूर, कोपरगाव या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, राहुरी, श्रीरामपूर, नेवासा, पारनेर, नगर, शेवगाव, पाथर्डी, श्रीगोंदा, कर्जत या भागाचा विचार केला तर मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. याही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर पुण्याचा विचार केला, पुण्याचा lonavala, खंडाळा, राजगुरुनगर, घोड, जुन्नर व pune शहर या भागामध्येही जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच इंदापूर, बारामती, दौंड, सासवडचा जो पूर्वेकडील भाग असेल या भागाचा विचार जर केला तर या भागामध्ये शक्यतो करून फक्त ढगाळ वातावरण राहू शकतं व ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. सातारा जिल्ह्याचा विचार केला, साताराचा घाटमाथ्याचा भाग असेल, महाबळेश्वर, मेढा, कराड, पाटण व वाई शिरवळ हा या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी जोरदार स्वरूपाचा व शक्यतो करून तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र जो पश्चिमेला पूर्वेकडील भाग असेल, कोरेगाव, फलटण, दहिवडी, वडूज, कराडचा जो पश्चिम पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरण मात्र त्याही ठिकाणी राहील. मात्र दिवसातून 1 ते 2 वेळा लाईट rain पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचा विचार केला तो सोलापूरचा संपूर्ण जिल्हा, याच्यामध्ये अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, सांगोला, पंढरपूर व याच तसेच करमाळा, माढा, माळशिरस, बार्शी या भागाचा विचार जर केला तर ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्याही ठिकाणी ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगली जिल्ह्याचा जो शिराळा तालुका असेल या भागामध्ये मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल, अन्यत्र मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, मिरज, तासगाव, वाळवा, याचबरोबर खानापूर या भागामध्येही ड्राय weather राहण्याची शक्यता अधिक आहे. याचा कोल्हापूरचा विचार केला, कोल्हापूरचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. मात्र जो घाटमाथ्याचा भाग असेल त्या भागामध्ये क्वचित हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे.
खानदेशचा जर विचार केला, खानदेशमधील nashik जिल्ह्याचा संपूर्ण nashik जिल्ह्यामध्ये मुसळधार, काही भागामध्ये अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये nashik, इगतपुरी, सिन्नर, पेठ, सरगणा. याचबरोबर खानदेश जळगावचा विचार केला तर अमळनेर, एरंडोल, पारोळा, पाचोरा, चाळीसगाव, भडगाव या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, तसेच चोपडा, यावल, रावेर, आदिलाबाद हा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. धुळ्याचा विचार केला तर त्याला साक्री आणि धुळे तालुका या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळणार आहे. तसेच शिरपूर आणि सिंदखेड या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, याचबरोबर नंदुरबारचा विचार केला अक्कलकुवा, भडगाव या उत्तरेकडील भाग असेल त्या भागामध्येही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. दक्षिणेकडील 2 तालुके आहेत त्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण मराठवाड्याचा विचार केला तर Marathwada क्षेत्र संभाजीनगरचा वैजापूर, कन्नड, सिल्लोड, सोयगाव हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, तसेच गंगापूर, पैठण, औरंगाबाद या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच जालना संपूर्ण जिल्हा, याचबरोबर बीडचा जो पश्चिम भाग असेल आष्टी, पाटोदा, जामखेड या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच केज, अंबेजोगाई, माजलगाव या भागामध्ये शक्यतो करून ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र अधूनमधून एखाद्या सरी आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच परभणीचा विचार केला तर परभणीचा पाथरी, परभणी, गंगाखेड या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, याचबरोबर जालनाचा संपूर्ण जालना जिल्हा या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच हिंगोली, नांदेडचा उत्तरेकडील भाग, किनवट, भोकर, हदगाव या भागामध्येही ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र 1 ते 2 ठिकाणी अधूनमधून हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर लातूर आणि धाराशिवचा विचार केला या भागामध्ये मात्र ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. आपण vidharbhaचा जर विचार केला तर vidharbhaतील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, Nagpur, भंडारा, गोंदिया, याचबरोबर यवतमाळ संपूर्ण जिल्हा, चंद्रपूर संपूर्ण जिल्हा या संपूर्ण भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार आहे. मात्र 1 ते 2 ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म सहित मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर गडचिरोलीचा विचार केला तर आरमोरी, कुरखेडा, याचबरोबर भंडाराचा दक्षिण भाग, गोंदिया दक्षिण भाग आणि Nagpurचा उमरखेड, भिवापूर हा जो पट्टा असेल या भागामध्ये शक्यतो करून ढगाळ वातावरण राहणार आहे व ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. हे होतं उद्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.